तर बघा मित्रांनो, मागापासून आबाळ आले, काय पाऊस पण ये नाही, एवढा आबाळ भरून आले ना, वारं सुटलं. तर इकडे बघू शकता तुम्ही, झाडाची पानं हलते ते बघा, इकडचं आपलं पाठीमागचं झाड हलते मित्रांनो. तर एवढं आबाळ आले ना मित्रांनो, पाऊस पण ये नाही, काहीच नाही, काहीच नाही, नुसतं आबाळ येऊन गच राहिलं बघा. तर पाऊस पडायला पाहिजे. आता चालू उन्हाळा आहे, आता उन्हाळ्यात जर आता पाऊस पडायला म्हणलं तर किती मोठं नुकसान आहे सांगा बरं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही आपलं पाठीमागचं गावाकडचं वातावरण कसं आहे काय. तर बघा मागापासून तरी जे जवळजवळ 4:30 वाजल्यापासून आबाळ आले नुसतंच बरं का. तरी पाऊस पण ये नाही, काय जे नाही, काय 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 नाही, तर नुसतं असं एकदम मोसम एकदम असं निवांत असं मोसम झालं मित्रांनो. तर बघू शकता आपली झाडं पण आहे तिकडं. आता जर पाऊस जर पडला तर झाडांना पण पाणी होतं सगळं. बघा ते मागचं नारळाचं झाड आहे बघा, इकडं हे आंब्याचं झाड आहे, ह्याला कैऱ्या लागलीत बघा. बघा आहे त्या का कैऱ्या, तर कैऱ्या खाल्या मित्रांनो सगळ्यांनी. तर बघू शकता तुम्ही बघा इकडचं आपलं ना हे एक नारळाचं मोठं झाड आहे, ह्याचा काही फाटा वाळून चाललाय, आतनं पण पानं फुटले मित्रांनो त्याला. तर असं आपलं गावाकडचं वातावरण आहे, तर बघू शकता तुम्ही. तर कसं काय वाटतंय. तर आपल्या इकडं बघा इकडच्या इकडं सगळं इकडच्या लाईनला हे सगळं वीट भाटे आहे मित्रांनो. तर तिकडं पण पाठीमागच्या पण साईडला वीट भाटे आहे मित्रांनो. तर सगळीकडे सगळीकडे आपल्याकडे वीट भाटे आहेत बघा. आपल्याकडे वीट भाट्याशिवाय दुसरं काय म्हणजे काहीच नाही. आणि इकडं तर वातावरण आलं तर वीट भट्ट्यांचं पण नुकसान आहे बघा. पाऊस आला तर तेव्हा त्यांनी पिवळी पालं झाकली दिसते ते व्हिडिओमध्ये, पिवळे पालं मित्रांनो, झुमत नाही. तर तेव्हा ते पिवळे पालं झाकलेत मित्रांनो. तर असा विषय. तर बघू शकता तुम्ही कसं आहे. अजून अजून पण बघा बघा पाऊस तर काय जे नाही बरं का, पण योगू नुसतं मोकार वातावरण झालंय. जनावरं पण काय वैरण आता खाल्ले, म्हटलं पाऊस यायच्या अगोदर जनावरांना पण वैरण टाकून घ्यावं. तर आता हिने वैरण खाल्ली, आता पाणी पाहतात आता अजून ह्यांना. तर गावाकडचं वातावरण असं असतंय. तर कोणाकोणाला गावाकडचं वातावरण आवडतं मित्रांनो, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला गावाकडचा मराठी लोक कसं वाटतं तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर बघा असं एकदम भारी वाटतं वारं सुटल्यावर, एकदम असं गार असं वारं सुटलंय बघू शकता तुम्ही. पाठीमागं पण म्हणजे वार काय दिसतच नाही. बघा झाडाची पानं हलते इकडे बघा. तर बघा इकडे अजून तुम्हाला दाखवतो आहे का, असं गार एकदम वारं सुटले. आणि आपल्या गावाकडचा मराठी लोक असं वाटतंय, मराठी म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा, तर कसं वाटतंय काय मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण गावाकडचे असेल तर नक्की कमेंट करा. आणि आपले व्हिडिओ कोण कोण बघतात ते त्यांनी पण नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर बघा अजून गार वार सुटले दिसते बघा इकडच्या साईडनं. तर धन्यवाद.